तर ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. टी व्ही नाईन मराठीचा अहवाल जारी करण्यात आलेला आहे. त्यांनी जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार आणि त्यातले त्यात एकवीसशे रुपये केव्हापासून सुरू होणार याचा उलगडा केलेला आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला प्रथमतः व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री ladki bahin योजनेअंतर्गत पंधरा दिवस उजाडून गेले, पंधरा तारीखसुद्धा उजाडून गेली, मकर संक्रांत तरी होऊन गेली, अर्धा महिना उलटून गेला, तरी लाडक्या बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याच्या प्रतीक्षेत आता महिला आहेत. आपल्याला माहितीच आहे, काही दिवसांपूर्वीच म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपल्याला पंधराशे रुपयाचा हप्ता मिळाला. त्यातले त्यात काही मागे अफवा पण सुटलेल्या होत्या की जानेवारी आणि डिसेंबरचा महिन्याचा जो काही हप्ता असेल तो तीन हजार एकत्रितरित्या डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये देण्यात येईल. परंतु डिसेंबर महिन्याचे पंधराशे बाजूला टाकण्यात आले आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही. आता पंधरा दिवस उजाडून गेलेले आहेत, बाकी आहे पंधरा ते सोळा दिवस. मग या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी येणार ते जाणून घेऊया. मुख्यमंत्री ladki bahin योजनेअंतर्गत कोट्यवधी महिलांना आत्तापर्यंत सहा महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत, म्हणजे सहा हप्ता महिलांच्या खात्यावर आलेले आहेत. आता वाट पाहत आहेत त्या सातव्या हप्त्याची. आता जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले आहेत, पण ह्या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच माहिती समोर आलेली नाही. जानेवारी हप्त्याचे किती तारखेला पैसे मिळणार असे सवाल अनेक बहिणींच्या मनामध्ये आहे. मग सहा महिन्यांपूर्वी जुलैमध्ये राज्य सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री ladki bahin योजनेची घोषणा केलेली होती. या योजनेत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील कोट्यवधी महिलांना आतापर्यंत दर महिन्याला पंधराशे रुपयेही देण्यात आलेले आहेत. अद्यापर्यंत यामध्ये एक महिनाही चुकवलेला नाही. भले वाटत होतं डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, परंतु शेवटच्या हप्त्यामध्ये डिसेंबर महिन्याचे सुद्धा पैसे टाकलेले आहेत. डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. मात्र आता नवीन वर्ष लागलेलं आहे, दोन हजार चोवीस संपलेलं आहे, दोन हजार पंचवीस उजाडलेलं आहे. मात्र आता नवं वर्ष आलं तरी जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत. सरकारच्या बाबतीत आनंद तेव्हा झाला असता जेव्हा त्यांनी डिसेंबर महिन्याचे पैसे शेवटच्या हप्त्यामध्ये आणि जानेवारी महिन्याचे पैसे जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये दिले असते तर त्यांचंही टेन्शन मिटलं असतं आणि लाडक्या बहिणींचंही टेन्शन मिटलेलं असतं. परंतु आता जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत, तरी या महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेले नसून जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा अनेक बहिणींना आहे. मुख्यमंत्री ladki bahin योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जुलै ते डिसेंबर असे प्रत्येक महिन्याचे पंधराशे मिळून एकूण नऊ हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तुम्ही चौकशी करतात की माहीत नाही, परंतु एकूण नऊ हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. आता आपल्याला माहितीच आहे, प्रत्येक घरातील स्त्री ही तिच्यासाठी पैसे न ठेवता तिच्या घरासाठी लावते. त्याच पद्धतीने काही महिलांनी केलेलं आहे. परंतु काही महिलांकडे गडगंज संपत्ती असते, त्यांचे नऊ हजार तसले तसेच असतील.
राज्यभरातील सुमारे अडीच कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र आता जानेवारी महिन्याचे पंधरा दिवस उलटले तरी या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच नाही. ते पैसे कधी मिळणार याबद्दल काहीही अपडेट समोर आलेली नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केलेली आहे. आता महिला विचारतात कोणाला, तर नवीनच स्थापन झालेल्या मंत्रिमंडळाला. मग लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? त्या अगोदर या एकवीसशे रुपयाची सुरुवात कशा पद्धतीने झाली ते जाणून घ्या आणि त्यातले त्यात महत्त्वाच्या व्यक्तींचं वक्तव्य ऐकूया. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी ladki bahin yojna game changer ठरली होती. महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाले. महायुतीचे दोनशे तीस जागांवर उमेदवार निवडून आले. भाजपाला प्रथमच एकशे बत्तीस जागा मिळाल्या तर शिंदेंना सत्तावन्न जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या. म्हणजे भरघोस यश महायुतीला मिळाले. एकूण दोनशे तीस जागा यांच्या आल्या. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर ladki bahin योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केले होते. परंतु त्यातले त्यातही अजित पवार हा दावा फेटाळतात. अजित पवार म्हणतात, मी असं बोललो नव्हतो, बाकीचे बोलले होते, जसे की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. परंतु आता एकच गट असल्यामुळे त्यांना हे मान्यच करावं लागेल. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांच्या ओठी होता. काही दिवसांपूर्वीच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महत्त्वाचे मंत्री आहेत ते, यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. मार्च महिन्यानंतरच, म्हणजेच मार्च जसाही उजाडेल त्या मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणींचा हप्ता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये होणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असं त्यांनी सांगितलं. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे, जसाही मार्च महिना उजाडेल तेव्हापासूनच एकवीसशे रुपये चालू होतील. जेव्हा अर्थसंकल्पीय बजेट मांडलं जाईल त्या बजेटमध्ये पैशाची तरतूद केली जाईल, त्यानंतर हे एकवीसशे रुपये देण्यास सुरुवात होईल. परंतु सध्या तरी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पंधराशे पंधराशे रुपये या पद्धतीनेच पैसे मिळतील, कारण की त्याचं नियोजन दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पीय बजेटात पंधराशे पंधराशे रुपये या पद्धतीनेच झालेलं आहे. एकवीसशे रुपयाने करायचं असेल तर त्यासाठी नवीन बजेट मांडावं लागतं. परंतु हे एकवीसशे रुपये देण्या अगोदरसुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकूण साठ लाख महिलांचे अर्ज बाद होणार आहे. लक्षात घ्या, आता या साठ लाख महिला कोणत्या आहेत याबाबत मी व्हिडिओ बनवलेला आहे, कालच व्हिडिओ टाकलेला आहे, आपण तो जाऊन बघू शकतात. परंतु साठ लाख महिलांचे अर्ज बाद होणार आहेत आणि यामध्ये आणखीनही वाढ होऊन त्या सत्तर ते ऐंशी लाख महिलासुद्धा होऊ शकतात ज्यांचे की अर्ज बंद होऊ शकतात. परंतु सध्या तरी पंधराशे रुपये जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांना मिळेल. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमध्ये यावर विचार केलेला जाईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपयावर दिले जातील की नाही हा अजूनही संशयाचा प्रश्न ठरलेला आहे. हे म्हणतात देवेंद्र फडणवीस म्हणतात की विचार केला जाईल यावर, तर राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात मार्च नंतर दिलेच जातील. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता असून त्यांनी महिलांना एकवीसशे रुपये द्यावे असा निर्णय होण्याची शक्यता आहे.
त्यातले त्यात देवेंद्र फडणवीस यांनी आणखीनही एक गोष्ट सांगितली आहे की जसे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेल, म्हणजेच अर्थसंकल्प मांडून होईल, त्यावेळेस आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की एकवीसशे रुपये महिलांना कसे मिळतील. त्यामुळे एकवीसशे रुपये मिळण्यासाठी जास्तीत जास्त चान्स आहेच आहे. आता छगन भुजबळांचं एक महत्त्वाचं वक्तव्य चर्चेत आलेलं आहे. छगन भुजबळही या महायुतीच्या सरकारतील महत्त्वाचे नेते आहेत, ज्यांना की यावर्षी मंत्रिपद मिळालेलं नाही, परंतु त्यांनीसुद्धा एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. ते काय म्हणतात ते जाणून घ्या. तर लक्षात घ्या, काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची ladki bahin योजनेवर प्रतिक्रिया देत जे विधान केलं होतं ते चर्चेत आले होतं. ज्या महिला या योजनेच्या लाभासाठी पात्र नाहीत अशा महिलांकडून दंडासहित पैसे वसूल केले जाणार का, असा प्रश्न निर्माण झाला होता. गरिबांना या योजनेचा लाभ झाला पाहिजे हाच या योजनेचा उद्देश आहे. मात्र या योजनेचे काही नियम आहेत ज्यामध्ये एका घरात दोन महिलांना पैसे देता येत नाही. मी सांगितलं होतं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं की एक महिला ही जर का विधवा असेल तर तिला पैसे मिळतील आणि एक महिला जर का लग्न होईल असेल तरी तिला पैसे मिळतील. अशा दोन महिलांना पैसे देता येतील. एक लग्न होईल आणि एक विधवा असेल तरी चालेल. परंतु येथे दोन ते तीन महिला अशा आहेत की ज्यांचं लग्न होईल आहे, झालेलं आहे आणि त्या तिन्हीच्या तिन्ही महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यानंतर मोटर गाडी असेल तर त्यांना पैसे देता येणार नाहीत. काहींच्या घरापुढे दोन ते तीन चार चाकी वाहने आहेत तरी त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. गरिबांना त्याचा लाभ झाला पाहिजे ह्या उद्देशाने ही योजना चालू केलेली होती. ज्या महिला नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपले नावं काढली पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन मागील दोन ते तीन दिवसापासून सरकारसुद्धा प्रयत्न करत आहेत की लाडक्या बहिणींनी स्वतः पुढाकार घेऊन या योजनेतून माघार घ्यावी असं सुद्धा ते म्हणत आहेत. परंतु किती महिला आपलं नाव स्वतःहून मागे घेतील हा सुद्धा विचार करण्याजोगा प्रश्न आहे. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काही अर्थ नाही, ते मागण्यात येत नाहीत नाहीत. छगन भुजबळ पुढे म्हणतात, ते नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावीत. त्यांनी जर का तसं केलं नाही तर मग मात्र दंडासह सर्व पैशांची वसुली केली जाईल असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींना धास्ती बनवणारं आणि धास्ती बसवणारं हे विधान छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. परंतु माझ्या मताप्रमाणे तरी लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाही. का तेही सांगतो. ज्या लाडक्या बहिणींचे पैसे परत घेण्याचा प्रयत्न केला जाईल काही प्रमाणात का होईना महिला या कोर्टाच्या पायऱ्या चढतील. महिलांसाठी कोर्टाच्या पायऱ्या चढणं सोपं नाही. तर निकाल आपल्या बाजूने लागला ते सोपं होऊन जातं. लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला चौकून चौकशी करता आली नाही का असा प्रश्न महिला उपस्थित करू शकतात. तुम्ही फॉर्म भरून घेतले, तुमच्याकडे फॉर्म तपासायला सुद्धा व्यक्ती नव्हते का, अशा पद्धतीने अशा कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म तपासले असा सुद्धा महिला प्रश्न विचारू शकतात. तुम्ही त्यावेळेसच बात करायला लागत होते, निवडणूक झाली, तुमचं काम झालं आणि त्यानंतर तुम्ही अर्जांची छाननी करता काय? विविध प्रश्न महिला विचारू शकतात. त्यामुळे पैसे परत घेण्याचं विधान कोणत्याही मंत्र्यानं न केलेलंच बरं.
जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला जानेवारी महिन्यातच मिळतील. त्यानंतर एकवीसशे रुपये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मार्च महिन्यानंतर सुरू होतील. हे काय अपडेट आली तर तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.